तुला जपणार आहे या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता अथर्वने सगळ्या घरच्यांना गोळा केलेलं राहतो. अथर्व बोलतो, आता आज पहिल्यांदाच वेदा माझ्या खोलीमध्ये येणार आहे, वेदा माझ्या खोलीमध्ये राहायला येणार आहे. वेदा माझ्या खोलीमध्ये राहायला आली ना तर तिच्या मनामध्ये माझ्याविषयीचा जो काही राग रुसवा आहे ना तो सगळा निघून जाईल. मी असं काहीतरी करेल ना वेदाचा माझ्याविषयीचा राग सगळा निघेल आणि ती मला बाबा म्हणून पण स्वीकारेल. आता अथर्वला प्रचंड असा आनंद झालेला राहतो. आणि मंजिरी म्हणते, अथर्व तू जास्त आनंदात राहू नको, मला माहिती वेदा तुझ्या खोलीमध्ये अजिबातच येणार नाही. अरे ती मीरा चांगली मुलगी नाहीये, ती खूप चुकीची, ती कट कारस्थानं करत राहते, तिने तुझे कान भरवले, प्लीज तू तिच्यावरती अजिबातच विश्वास ठेवू नको. तेवढ्यात ही माया पण बोलते, हो अथर्व तू अजिबातच विश्वास ठेवू नको. आता मात्र इकडे सीन चेंज होतो. आता इकडे वेदा म्हणते, जर माझी अंबिकाई रडते ना तर ती मला दिसत का बरं नाहीये बरं, तिचे अश्रू का बरं खाली पडत नाही. पण वेदाचं असं बोलणं ऐकून मीराला उत्तर द्यायला काही एक प्रश्न नसतो. वेदाला मीरा म्हणते, तू अजिबातच टेन्शन घेऊ नको वेदा बाळा, मी पण तुझी आईच आहे ना, तू अजिबातच जास्त विचार करू नको, अजून तू लहान आहे, तू जास्त डोक्यावरती ताण घेऊ नको तुझ्या. आता वेदाला पण फारच अंबिकाची आठवण येत असते. वेदा अंबिकाच्या आठवणीमध्ये फारच अशी भावूक होऊन गेलेली राहते. तेवढ्यात मीरा पण म्हणते वेदाला, चल आपण तुझ्या बाबांच्या खोलीमध्ये जायचं का? पण वेदा कसली काय ऐकते, वेदा काही एक तयार होत नाही. पण मीरा तिला असं काही एक समजवते, वेदा एकदम एकदम पटकेशीर जायला तयार होते. आता सगळ्यांच्या नाकावर टिचून प्रेक्षकांनो ही वेदा डायरेक्टच अशी अथर्वच्या खोलीत जाते. आता सगळेजण खोलीतनं निघणारच राहता. तेवढ्यात मीरा पण वेदाला घेऊन येते. ती सगळ्यांना बघून तर एकदमच धक्का लागतो. मंजिरीला तर एकदम तुर्तास शॉक लागतो. मंजिरी म्हणते, वेदा तू इथे खोलीत कसं काय आली बरं? तर वेदा त्या खोलीत आल्यावरती मायाला पण एकदम धक्का लागतो. माया ह्या विचारामध्ये पडते, जर का आता वेदा आणि अथर्व बदला दुरावा दूर झाला, त्यांचं भांडण मिटलं, तर वेदाने सगळं अथर्वला सांगून दिलं तर ही माया मला त्रास देत होती, ही कटकारस्थानं करत होती, तर माझी तर डायरेक्ट हाकलपट्टी होईल, मला या घराच्या बाहेर जावं लागेल. या विचारामध्ये ती माया पडलेली राहते. पण त्या विचारातनं मायाला पुढे काय करावं काही नाही काही सुचत नसतं. मायाला असं वाटतं, जर का आता वेदाने सगळं काही सांगितलं तर आपली काही खेर नाही. आता वेदा सगळं काय अथर्वला सांगेल का आणि मीराच्या प्रयत्नांना यश येईल का? मीराच्या प्रयत्नांना यश येऊन वेदा अथर्व एक होईल का? आणि वेदा अथर्व एक झाल्यावरती मायाचे कसे बँड वाजतात, ते मंजिरीचे कारस्थानं कसे घरच्यांच्या समोर येतात, हे पण पाहणं फारच रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं तुला जपणार आहे या मालिकेबद्दल ते कमेंट करून सांगा. आणि तुला जपणार आहे या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.